नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आणि आज आहे आमची anniversary. आज आमच्या लग्नाला झाली तीन वर्ष. काल आम्ही रात्री आलो वरातीवरून, जरा उशीरच झाला म्हणून जरा सावकाश उठले. तर आज आई पप्पा आलेले आहे, आज घरी थोडंसं celebration करायचं आहे आम्हाला. तर आई पप्पांना काल रात्री आम्ही घेऊन आलो. तर आता आईने गोड शिरा बनवलाय आमच्यासाठी, तर आम्ही सगळे आता खातोय. आणि आज आम्हाला जायचं आहे आता सकाळी पालीला दर्शनाला गणपती बाप्पाचं. आता तिकडे जातो आणि आईने इकडे शिरा घेऊन आले गोड. अरे थांब, आमच्या आहोंना पण दे.
हॅपी बर्थडे. तुमच्या आवना पण देते बा.
तर आईने गोड शिरा बनवलाय सकाळ सकाळ.
हॅपी बर्थडे.
आता नाश्ता करतोय आणि जातोय पालीला, पण त्याच्या आधी पहिले रेडी होते.
बरं
लवकर ये, लवकर ये.
हम्म हा बघ, प्रेमाने येते एवढा. हम्म हॅपी anniversary
का
हम्म, तुला पण.
तुला पण. एकदम हिरो दिसतोयस रे, रेडी झाला.
मग नसला बा. हॅपी बर्थडे केलास ना तू म्हणून.
हम्म कसे गेली मग तीन वर्ष?
हम्म, मस्त.
मस्त मस्त. तुझ्यासोबत तर भारी आहे एकदम.
<laughs>
सुखाचे, समाधानाचे,
ओ my God.
गोडी गुलाबीचे.
<laughs> नवरा एवढा घेऊन आला माझ्यासाठी. गुलाबाची कळी आहे का ती?
वाढ कळी नाही, फुल आहे.
फुल आहे, उमललं नाही वाटतं. तिथूनच काढलंस तुम्ही तो.
उमललं उमल. असू दे ना, आपलं होममेड.
हो, होममेड आहे <laughs> घरचं. Thank you.
कशासाठी दिलं मी ते तुला?
तूच सांग, तुम्ही मला the less.
अरे लग्नाचा वाढदिवस ना आज, त्याच्यामुळे special.
हा, thank you. Oh my, yellow friendship वाला गुलाब आहे ये.
<laughs>
<laughs> बरोबर, पहिले बेस्ट फ्रेंड मग हजबंड वाईफ. बरे दिसते का?
अरे मस्त दिसतेस रे,
आता हातामध्ये बांगड्या सुद्धा भरलेल्या आहेत मी. आणि हा जो चुडा आहे तो माझ्या लग्नाचा आहे, म्हणजे तीन वर्षापूर्वी जो चुडा भरलेला तोच आहे.
एकदम सुंदर.
पण आतल्या अर्ध्या बांगड्या माझ्या फुटल्यात. भरतानाच मी थोड्या सैल भरल्या होत्या, की मला जेव्हा हवा तेव्हा मला परत घालता येईल. मग आता आज आमच्यासाठी स्पेशल दिवस आहे म्हणून मी आज परत एकदा तो चुडा भरलेला आहे आणि माझे कडे आणि रेडी झाले.
ओके,
आणि ही सुद्धा साडी माझ्या साखरपुड्याची आहे. मला माझ्या सगळ्या साड्या ज्या स्पेशल मुमेंटच्या आहेत ते रिपीट करायला आवडतात, जरा बरं वाटतं काही दिवसाची जरा आठ पण त्या दिवसाची आठवण येते मला.
म्हणजे नवीन घ्यायला नको नाही. <laughs>
तर ही साडी माझी लग्नाची आहे, सॉरी साखरपुड्याची आहे, पैठणी हिरव्या कलरची.
हम्म.
तर मला हा कलर साडी खूप जास्त आवडते. छान टिकले. मेन म्हणजे ना ब्लाऊज मला अजिबात अल्टर किंवा काहीच करायला लागलं नाही, म्हणजे मी आहे तशीच आहे. काय गं आई, है ना?
Fit and healthy.
मला वाटलं शिलाई काढावी लागेल, पण काहीच नाही, पर काहीच नाही काढायला लागलं.
काहीच आहे. छान बसली साडी.
परफेक्ट बसली साडी. तर बरं, नवरीसारखं फील येते मला. काय वाटतंय काय नवरी? आता जुनी झाली नवरी.
हम्म. आणि नवीन नवरी आहे.
असो, तर आता मी रेडी झालो, आता जातो आम्ही पालीला. दीदी आणि भाऊ सुद्धा आमच्या सोबत, तर त्यांना घेऊ, ओवी सुद्धा आहे. आणि मग जाऊ मी पालीला, दर्शन घेऊ गणपती बाप्पाचं आणि मग घरी येऊ.
चला.
तर चला.
A few moments later.
या या सांता आलेला आहे आमच्याकडे. अरे वा, हे काय सामान घेऊन चाललेलं आहे आमच्याकडं. हे काय इथेच गिफ्ट देणार?
हे घ्या तुमचं गिफ्ट.
Hello Santa, hello.
हा hello.
Oh my God. <laughs> आम्हाला नंतर द्या गिफ्ट, गाडीमध्ये बसा मग द्या. आतमध्ये टाक डिकीमध्ये.
नाही.
नाही
पाणी नाही काय?
आहे ना, आलेलो आहोत आम्ही.
माऊ पाली देवस्थान आणि आमची भाची, लाडकी भाची तिकडे आहे.
ओमी
बस आज ट्राफिक आहे बऱ्यापैकी.
गर्दी आहे पण आज ट्राफिक पण आहे आणि आज आम्ही खूप दिवस.
कुठे असे पाणी?
हा देते पाणी आम्हाला.
लाडकी भाची आलेली आहे.
विश कर,
मेरी क्रिसमस.
मेरी क्रिसमस विश करते ती.
आज काय आहे?
नाही लिपस्टिक लावले गे, माझी लिक्विड लिपस्टिक आहे. गुड्डी मावशी लिपस्टिक लावशील तू माझ्या गालाला.
नाही.
पाणी घे, पाणी घे, पाणी घे. आणि हा आहे पालीचा डोंगर आणि आम्ही चाललेलो आहोत आता दर्शनाला. सुट्टी आहेत, मला असं वाटतंय गर्दी असणार आहे, पब्लिक आहे खूप. चला आम्ही पण चाललो. तर आता आम्ही बघतोय पाटी एक घरी घ्यायला. दर्शन झालं आता, गणपतीच्या मूर्ती वगैरे आहेत. तर बघतोय ही आम्हाला ह्याला आवडले, प्रीतला ही आवडले.
ते बघ, त्या बघ तिकडचं बघ.
या सुद्धा आहेत, चांगल्या चांगल्या आहेत. हे बघ, हे थोडं वेगळं आहे, हे ऑरेंज कलर आहे आणि तो रेड कलर आहे.
हा ऑरेंज कलर आहे, तो येलो थोडा थोडा.
हा तेच ते.
कुठला घेतोस बघ, कोणताही बघ.
कोणतं चांगला वाटतोय? नाही. आणि हे कसं आहे?
पन्नास रुपये.
हे पण
त्याच्यामध्ये पण दोन आहे, ऑरेंज आणि गोल्डन.
हे छान वाटतंय बा.
हम्म, मग तो घेऊया.
छान आहे पण. आणि हे कितीला आहे?
दोनशे ऐंशी.
दोनशे ऐंशी. आणि आता आमची ओवीची शॉपिंग दाखवतोय.
ए मी एक छोटी स्प्रिंग घेतली, त्याच्यावर स्माईल.
स्माइली आहे. अच्छा ओके. तर ही स्प्रिंग घेतलेली आहे आणि ब्रेसलेट घेतलेला आहे.
आणि अजून पण घेतलंय ब्रेसलेट. थांबा,
कुठेही गेलं तरी आम्हाला ओवीला काही ना काही लागतं. अरे वा, पांडाचा ब्रेसलेट आहे, मस्त. हातामध्ये पण घातलायस ना?
नाही, हा घरचा आहे.
हा घरचा आहे.
हा पनवेलवरनं आणलेला.
अच्छा, हा पनवेलवरून आणला होता आणि हा आता पालीवरून घेतला आम्ही.
हा
खुश, आज आमचं स्वस्तामध्ये झालं. <laughs> दुसरं काय खेळला नाही दिसलं आम्हाला.
सब काहीच नव्हता.
आणि आता आम्ही खातोय वडापाव. हा माझा वडापाव आहे.
हो.
हा तेच. आणि ओवीची आलेली आहे पावभाजी, भाऊंचा आहे मेंदू वडा, माझा वडापाव आणि आमची अजून मिसळ पाव यायची बाकी आहे.
पाव कमी, पाव कमी, पाव कमी, भाजी जास्त आहे.
अरे वा, आता संपव.
मला जाम जाम आवड.
आवडते पावभाजी?
छोटा छोटा घास कर.
जाम आवडते.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की.
मोरया मोरया जय. झालं.
ते बघ माझी स्प्रिंग.
ओवी दीदी की.
स्प्रिंग दाखवते.
जय.
जय.
ओवी पाटील की उदो उदो.
काय उतरलो काय?
नाही, ओवी पाटील की उदो उदो बोलतोय.
उदो उदो काय?
मावशीच्या मांडीवर बसल्याशिवाय आम्हाला जमतच नाही. मगाशी येताना मम्मीच्या मांडीवर होती, पण मम्मीचे काही जमलं नाही.
हा, ओवी पाटीलचा विजय असो.
ओ my God.
ओवी पाटील का विजय असो.
आणि इकडे आमची पोरगी बघू शकताय, पूर्ण झोपलेली आहे. पहिले एवढीशी मांडीवर राहायची, आता तिघींच्या मांडीच्या बाहेर चाललंय. काय ग, स्वतःच असते. ती बोलते मला झोप आली, तर अशी आडवी झोपली आमच्या तिघींच्या मांडीवर,
तरी जागा पाय बाहेर गेले.
पाय बाहेरच आहे. आणि <laughs> आता आलो आम्ही आमच्या पाठीमागे, कारण की ओवीला जायचं होतं. पाठीमागे डोंगर आहे, तर तिची इच्छा होती की तिला जायचं आहे म्हणून डोंगरावर. तसं मला आता धुकं आलेलं आहे. पालीवरून आल्यानंतर आम्ही थोडा वेळ आराम केला आणि आता संध्याकाळी चहा वगैरे घेतला आणि आता आम्ही चाललोय.
अरे इथे जाऊया ना.
ए, इकडून जायचं,
कुठे आता ह्या वरती बघायचं की तिकडे बघायचं?
तिकडे बघूया, सरळ बघूया.
सरळ बघूया.
तर चाललोय डोंगराजवळ. असं ओवीला ओवीला आणलंय मेन म्हणजे आम्ही सगळी चाललोय, आम्ही सगळी चाललोय मेन म्हणजे.
आज आम्ही प्रोटीन खाल्लं.
आणि धुकं आलंय पूर्ण, मी तुम्हाला दाखवते. सगळ्यांचा नाश्ता वगैरे सगळ्यांचा नाश्ता वगैरे झाला, चहा वगैरे पिऊन झालो आणि आता चाललोय थोडंसं एक.
सगळं सगळं जाळलंय आणि ते सगळं जाळलंय.
हो ग बाय. तर सगळेजण असं चालायला आलेत, सगळे आलेत. तर भाऊ सुद्धा आलेले आहेत घरी. तर असं आमचा anniversary चा दिवस चालू आहे. आणि तुम्हाला दिसत असेल तर फॉग आलेला आहे, पूर्ण धुकं आलेलं आहे. लगेच आलं प्रीत ना.
ओवी आहे तिकडे आणि आम्ही आता चालतोय.
कसं चाललंय ते
खूप जास्त धुकं आहे. सूर्य गेला तिकडे, उगवतो इकडून आणि जातो इकडे. आता चाललोय.
मला पण घे, मला पण.
हा, ओवी पण आलेली आहे आमची. ओवीला पण घ्या. ओवी खूप खुश आहे कारण का फायनली परत एकदा आलेली आहे मावशी आणि मामाकडे राहायला. <laughs> तिला आमच्याकडे राहायला खूप जास्त आवडतं आणि तिची इच्छा होती की डोंगरावर जाऊया, खूप दिवस झाले गेलो ना, आणि तिच्यासोबतच आम्ही जातो, नाही तर आम्ही पण जात नाही असे. तर तिच्या निमित्ताने आम्ही सुद्धा चाललोय सगळेजण. पण आलंय धुकं, लगेच निघू घरी. ओवी
प्लास्टिकची
हॅलो, मी हँड ग्लोव्ह घातलेत.
ओके, आम्ही थोडे लाकडं गोळा करायला आलेलो आहोत, कारण की आम्हाला करायची आहे
मामा इथं पोपटी.
पोपटी करायची तयारी चालू आहे.
इथे काहीच नाही
आणि धुकं बघू शकताय केवढं आलंय. बाकी सगळे दमले, मला पण दमायला झालं. चढलो पूर्ण वरती, तिकडून वगैरे जाऊन आलो आम्ही पूर्ण असं डोंगरावर. तर या डोंगरावर चढलोय.
ते तिला बोलवते, आईला बोलवते.
हा आई ये, चढ हळूहळू.
थांब आजी.
तिकडे आम्ही लाकडं गोळा करून ठेवलीत आणि बाकी भाऊ पप्पा दिदी थोडा आराम करतात.
नको जा, तू पिशवी घेऊन ये जा.
आम्ही वरती चढलो आणि ओवी एवढी एक्सायटेड आहे ना, आमच्यापेक्षा ती एक्सायटेड आहे. आणि झाडांसाठी शेण सुद्धा गोळा करतोय, म्हणजे खत है ना प्रीत?
ते पिशवी आण तू. अरे तो पोपटीलाच वापरणार आहे.
हा पण असेल ना झाडांना पण हा चालतो ना शेणखत म्हणून, तर ते सुद्धा आम्ही घेतोय.
चालतो.
गावाकडे अशा सगळ्या गोष्टी बघायला मिळतात. आधी लहान असताना मी हे थापायचे सुद्धा हाताने, आता मोठी झालो आम्ही. <laughs> हे पण जे आहे ते आहे. आधी मी हे सगळं काम केलंय.
ती बघ तिकडे बघ,
ओ my God, घेऊन ये त्याला, घेऊन ये वरती. हा आमचा एक कुत्रा मेला तर ती एकटीच राहिले, तिला घेऊन आले, चढतायत वरती.
बिट्टू की दोस्त है वो.
आणि हे सगळं जाळले कारण का गवत झालं होतं ना.
ते जंगलवाल्यांनी जाळलं, वणवा लागला की काय
बाकी ती हम्म बाकी तिघं आराम करता, आम्ही आहोत. पण धुकं बघू शकताय, काहीच दिसत नाहीये तिकडचं, एवढं फॉग आलेला आहे.
चांगला नसतो तो.
हम्म फॉग जास्त चांगला नसतो. मग आता आम्ही थोडा वेळ आहोत आणि मग जातो आता घरी. आता आम्ही हे शेण गोळा करतोय.
इकडे हे बघ,
काय हे बघ.
हा स्वतःला बघू नाही शकत ना युट्यूबला.
ओ सावकाश सावकाश, युट्यूबला बघू शकत नाही, त्यांच्याकडे थोडीच मोबाईल आहे.
युट्यूबला बघेल का तो?
हा माहिती.
आणि आम्ही लाकडं घेऊन चाललेलो आहोत, मामाकडे दिलेला आहे. आणि आमची ओवी बघू शकताय, ओवीनी <laughs> पण घेतलेले. ओवीचा केवढा मोठा आहे काय ग, तिला पण मामासारखंच हवंय, जसं मामाने केलंय ना वरती तसं तिला हवंय. तिने दोन तीन लाकडं घेतलीत. आमच्याकडे चुंबळ नाहीये, म्हणजे ते वरती टाकतात ना त्याला चुंबळ बोलतात, तर मी दोन तीन घेतलीत. तर असं आमच्या ओवीनी लाकडं घेऊन आलेली आहे. काय ग इकडे बघ, किती खुश होती, मला पण घ्यायचंय, मला पण घ्यायचंय. चला आलं घर आपलं. बस. ओ my God, ओवी पडतीन. ओवी ओ आय. <laughs>
यांचा बर्थडे का आपला बर्थडे?
अरे चालेल, आम
अरे ओवीचा एकटीचा घ्या.
घेतोय घेतोय, थांब थांबा.
नाही, आईचा फोटोग्राफर दंबेल, पण आईचा नीट होतपर्यंत फोटो काढायचा नाही.
इकडे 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 वा. हा
आई पहिले सगळं करून घे, मंगळसूत्र कुठे आहे, सगळं बांगड्या विंगड्या ठीक आहे.
बघ माझ्याकडे.
आणि इकडे cameraman focus and light. Birthday कोणाचा आहे?
थांब एक मिनिट.
आमचं फोटो सेशन चालू आहे. मस्त काढला दीदी.
चांगला आला ना? एक हात काढ.
हम्म. आणि प्रीतनी पकडलेली आहे लाईट माझी. मस्त येतोय.
मस्त थांब.
चला.
हा थांबा जरा.
आता आता ही घेईल. हा, हिच्या पहिले दीदी आता तुमच्यासोबत फोटो काढून घेईल, मग मला नंतर घेईल बघ आता.
थांब.
आणि आता आमची चालू आहे केक कटिंग साठी तयारी.
हो
आणि केक बघ कसला भारी आहे ना, फ्लेवर जरा वेगळा आहे.
थांब ओय थांब ओय थांब
ट्राय केलाय पण केक वर्ल्डमधून आपण ट्राय नव्हता केला.
ओय थांब एक मिनिट.
असं असं करू.
सावकाश करू दे करू दे. आणि इकडे आरतीचं ताट सुद्धा भरलेलं आहे. ओवीची चॉईस आहे हा, ओवीने घेतला की नाही ओवी?
मी करणार.
हा ये, तिला सावकाश करू दे.
चालेल.
काढ ग, मस्त आहे,
छान आहे
अरे.
बघूनच एकदम फ्रेश वाटते. वाव, म्हणून दीदी बोलली थांबा.
म्हणून तुला बोलले ना मी.
मस्त आहे.
<laughs> नशीब इकडूनच झाला. ठीक आहे.
छान आहे कॅन्डल्स.
आणि आता ओवीचं गिफ्ट आम्ही खोलतोय. काय दिलंय आम्हाला माहित नाही, पण समोर असं फुल आहे है ना, फुल आहे. इकडे ये, करू ओपन.
करू ओपन ओपन करू.
हा, नाही फाडायला लागेल.
पॅक आहे पण एकदम फाडावं लागेल. मामा फाड. सरप्राईज आहे एकदम आमच्यासाठी, आम्हालाच माहिती नाही काय आहे ते.
चॉकलेट्स आहे.
ओ my God, chocolate आणलेले आहे दोन्ही. अरे वा, छान छान.
अरे वा,
कच्ची कैरी, मेंटॉस. अरे वा, मेंटॉस मला आवडतो. Thank you. पप्पी घेऊ का आम्ही?
thank you.
लिपस्टिक लागणार नाही माझी, घाबरू नको.
अगं बाई, आई. ए मी काय म्हणते गुड्डी, ए हा ती पण गिफ्ट खोलून बघा.
आणि मग मग पहिले आता मामाचा गिफ्ट खोलायचा. मामाचा गिफ्ट खूप स्पेशल आहे, माहिती आहे का?
ओ my God, ठीक आहे.
हा थांबा, दोघं दोघंही खोला.
मामा, मामाचं पहिले गिफ्ट मामा खोलणार आहे, मी पण बघते.
तुझा कुठे गेला?
माझा आहे, माझा थोडा वेळ पहिले मामाचं होऊ दे.
मामाचा स्पेशल आहे गिफ्ट.
म्हणजे मामासाठी स्पेशल आणलंयस तुम्ही, मावशीवर प्रेम नाही,
हा, तुझ्यासाठी पण आणलं तेव्हा मामासाठी स्पेशल आहे काहीतरी.
काहीतरी स्पेशल आहे.
फटाके नाही आहेत हा.
<laughs> काय आहे?
खूप सारी पॅकिंग केले.
ओ वा वा वा, छान.
अरे वा,
अरे वा, छान छान, मस्त मस्त, छान.
अरे बाबा, दादा दा.
मम्मीने एकविरेवरनं आणलेलं
अरे वा, छानच. पहिल्यांदा असं घरामध्ये मूर्ती आली है ना, घरामध्ये मूर्ती नव्हती.
हम्म.
छान आहे, thank you, मस्त आहे.
फोटो घे ना.
आमचा फोटो काढणार असा एक. तर आता ओवी मला गिफ्ट देते, माझ्यासाठी काय आणलंय ते. ओवीने आणलेलं आहे हे गिफ्ट, काय आहे मला सुद्धा माहित नाही.
आणि मी चॉईस केलंय.
ओवीने चॉईस केलेला आहे. अरे वा, छानच. ओ my God, white and green. हे अनारकली आहे का?
बघ, आपण मॅचिंग केलं.
काय घे?
अरे वा, छान छान.
मा- माझ्याकडे पण सेम असंच आहे.
येस, ओवीला मॅचिंग केलेला आहे मी. मस्त आहे कलर, नवटा आहे याचा.
बस बस माझ्याकडे पण इथे येलो आहे.
हा छान, thank you पप्पी. पप्पी thank you. आज एवढी पप्पी मला घेऊन देते मेन म्हणजे. नाही लागणार, घे माझी लिपस्टिक. आणि आज आहे जेवायला अंडा करी आणि चपाती आणि राईस.
अंडकडी.
आणि आता सगळे वाढतात आणि जेवतो आम्ही आता. आणि आता आलो आम्ही वरती. काय खायला हवी? आईस्क्रीम खायला आलेलो आहोत. जेवलं वगैरे आणि आता वरती टेरेसवर आलोय. हंतरुण ओके, तर हंतरुण वगैरे टाकलंय आणि मस्त तारे बघत बसलोय.
मला ही वाली आणली आणि बाकीच्यांना ही.
अर्धा तास झाला आणि आता आमची आईस्क्रीम खायची वेळ झाली. तर आम्ही आता आईस्क्रीम खातो. थंडी आहे, धुकं पडलंय, तरी सुद्धा आता आईस्क्रीम खातोय. हे ना, आमची ओवी किती एक्सायटेड आहे बघू शकताय. हॅलो हॅलो, आम्ही इकडे सगळ्या वरतीच प्लेट वगैरे घेऊन आलेलो आहोत खाण्यासाठी आणि आमच्यापेक्षा आमची पोरगी जास्त एक्सायटेड आहे. तर बरं वाटते, खूप दिवसांनी वरती आलोय. तारे बघायला मामा सगळ्यांना आवडतात घरामध्ये. ओके बाबा, ती तुझीच आहे आईस्क्रीम. आम्हाला सगळ्यांना फॅमिली पॅक आणला आणि तिला वेगळी हवी होती चॉकलेटची, म्हणून तिच्यासाठी चॉकलेटची आणलेली आहे आईस्क्रीम.
मी खायला सुरू करू?
हा ठीक आहे.
तर आजचा हा vlog आपण इथेच एंड करूया आणि भेटूया पुढच्या vlog मध्ये. म्हणजे
तुम्हाला पण आईस्क्रीम खायची असेल तर या.
तर या आमच्या घरी.
हा, पण रस्ता नसेल ना माहिती तर आम्हाला बोला.
दगड झाली आईस्क्रीम ती.
अरे पण तो काप ना तू मग हा पुठ्ठा काप.
मी काय बोललो
नाही, सगळी नाही खायची ना.
सगळे सगळे.
दीदी एकदम दीदीचा.
हा हा बघ, आईने काढला बघ पोरीने.
अगं पण सगळी नाही संपणार ना.
आणि हिची हिची खाऊ का जरा टेस्ट करू? हम्म, चलो.